हमारी युनियन, हमारी युनियन, कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही? हमारी युनियन मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. हम सब, हम सब.
पेन्शन आमच्या.
एवढं निरखून बघणार आपल्यामध्ये कोण आहे? आपणच बघू. चला.
त्याला बोलू का? त्याला बोलू का?
चुप चुप काय चुप चुप.
या थोडं पुढे या.
या चालत पुढे. बघू ना, आमच्याकडे बघू ना.
बस, खुर्चीकडे बघा, या खुर्चीकडे. आयुष्य घालवलं खुर्चीला आहे ना, आहे की नाही? काय हो, आयुष्य घालवलं.
हो ना.
आपल्याला माहीतच आहे की 14 मार्च ते 20 मार्च या दरम्यान आम्ही 7 दिवसाचा संप केलेला होता. त्यावेळेला आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तो संप स्थगित करण्यासाठी जे आश्वासन लेखी दिलेलं होतं त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी 3 महिन्यात त्याची अंमलबजावणी करण्याचं मान्य केलेलं होतं. परंतु त्याला आता 9 महिने झालेत. समितीचा अहवालसुद्धा आलेला आहे, परंतु त्याच्यात निर्णय न घेतल्यामुळं आम्ही शासनाला 8 नोव्हेंबर रोजी नोटीस दिली होती की 14 डिसेंबरच्या अगोदर त्याच्यावर निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही निर्णय नाही घेतला तर आम्ही त्यामुळं बेमुदत संपावर जाणार आहोत आणि त्याची जबाबदारी आपली शासनाची राहील असे आम्ही शासनाला सांगितलं होतं. परंतु शासनाने जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कालसुद्धा त्याच्याबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा झाली, परंतु त्याच्यात सकारात्मकता त्यांनी फक्त दाखवली. त्यांना आम्ही स्पष्ट सांगितले, तुम्ही जे आमच्याबरोबर चर्चा करताय ती फक्त तुम्ही विधानसभेमध्ये घोषणा करा, आम्ही संप मागे घेतोय. परंतु त्यांनी ते तसं न करताना तुम्ही संप मागे घ्या एवढं फक्त त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळं Maharashtra च्या समन्वय समितीने काल नागपूर येथे निर्णय घेतला का संप चालू ठेवायचा आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय विधानसभेत त्या मागणीची म्हणजे जुनी पेन्शन लागू करण्याची घोषणा करत नाहीत तोपर्यंत हा संप चालूच राहणार आहे. संपूर्ण Maharashtra भर हा संप मोठ्या जोमाने चालू आहे आणि चालू राहणार आहे.